नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Adarsh college of pharmacy Vita येथील विद्यार्थ्यांच्या वतीने खंबाळे, तालुका खानापूर येथे जागतिक फार्मासिस्ट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमात विद्यार्थ्यांकडून स्ट्रीट प्ले सादर करण्यात आले. याद्वारे औषधोपचार, योग्य औषधाचे सेवन आणि जनतेमध्ये औषधांविषयी जागृती करण्याचा संदेश देण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांचा हा उपक्रम गावकऱ्यांसाठी खूपच प्रभावी ठरला. यावेळी गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे विद्यार्थी विश्वराज देठे, यश कदम, प्रज्वल पाटील, आदित्य कुंभार, आदेश मगर, श्रद्धा दुधाणे, शीतल सुर्वे, स्नेहल जाधव, पायल मुळीक, पायल खांडेकर, विशाखा सुर्वे, अक्षया पाटील, रथी ताळेकर, मानसी कवडे, प्रीती घारगे या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमामध्ये अतिशय उत्साहाने सहभाग घेतला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर निरंजन महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक डॉक्टर नितीन साळुंखे यांनी केलं. तसेच संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी सर्वांचे कौतुक केलं. यावेळी खंबाळे गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि खंबाळे गावचे समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.
पेटू दे मनाच्या वाती,
आरोग्याची खरी.
तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, तो सूर्य नवा भारी.